चंदू नाना, इथे ही पॅन्ट कितीला आहे?
अरे इथे कशाला घेतो, मॉल मध्ये घे ना.
नाही भाऊ, मॉलमध्ये खूप महाग असतात.
अरे खेड्याच्या येडा, तू काय चिंता करतो, मी आहे ना.
अरे नंतर तू हिशोब करून माझ्याकडनं पैसे काढतो.
मग व्यवहार काय म्हणतो, मला व्यवहाराशिवाय चालत नाही. तुझे पैसे तू खर्च, माझे पैसे मी खर्चेल.
जाऊ दे भाऊ, काही घेत नाही ते पण, काही पॅन्ट घेत नाही मी.
अरे नंद्या, तुला कळत कसं नाही? इथे नकली माल असतो सगळा. इथे घ्यायचा आपण मॉल मध्ये घेऊ, मॉल मध्ये चल.
सकाळपासून नुसता फिरवतोय तुम्हाला, नुसता फिरवतोय, काही खाल्लं पण नाहीये.
मी तर तुला बोललो फाईव्ह स्टार हॉटेल मध्ये जाऊ, तू ऐकत नाही.
मला काही इंग्लिश बोलता येत नाही आणि तू इंग्लिश मध्ये बोलतो आणि काय पण बिल निघतं मग.
असं काही करू नको, खाऊन घेत जा. अरे पैसे कोण कमवतो, आपण कशासाठी कमवतो, आपण सगळेच कमवतो. मी बघ माझ्या पन्नास हजार पगार आहे, मी इंग्लिश मध्ये खाड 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 बोलतो.
अरे भाऊ, भूक खूप लागलेली आहे आता.
चल मग मी तुला आता वडापाव खाऊ घालतो.
अरे वा, वडापाव स्वस्त असतो, बरं होईल दहा वीस रुपयात काम होऊन जाईल आपलं. नाही तर हा चंदुनाना नुसता गाडतो मला पैशांमध्ये.
काय बोलतोय नंद्या?
आणि तेच म्हटलं, दोन वडापाव खाऊन घेतलं म्हणजे बरं राहील, पोटाला आधार लागेल. नंतर रात्री आपल्याला गावीच जायचंय.
तसं नाही, पोट भरून खायचं. चल मी आता तुला वडापाव खाऊ घालतो. माझ्याकडनं खा, ऐश कर, तुम्ही क्या याद करेगा, चंदू नाना से पाला पडा था.
चल मग बोलू नको, खाऊ घाल पटकन.
हे बघे जम्बो किंग वडापाव. मी तर वडापाव खायचा असेल तर इथे येतो. हा एकदम नाशिक मधला फेमस वडापाव आहे, jumbo king. Jumbo king.
Jumbo king म्हणजे काय, वडापाव आहे ना?
अरे हा रे येड्या, वडापावच आहे, पण त्याचं नाव जे आहे ते जम्बो किंग आहे. माझा मित्र आहे तो, त्याचं ते दुकान आहे. चल किती वडापाव आणू?
आधी एकच आण रे बाबा.
ए भाई साहब, दो वडापाव देना, स्पेशल वडापाव देना, चटनी लगा के देना, मीठी चटनी, तीखी चटनी, मिर्ची सब कुछ देना, एकदम बराबर देना, गर्मा गर्म देना, दो वडापाव देना.
क्या चाहिए सेठ जी आपको?
तू कौन है?
मैं यहाँ पे ही काम करता हूँ.
दो गर्मा गर्म वडापाव लेके आना, मेरा दोस्त और मैं गांव से आए, बराबर लेना, एकदम गर्मा गर्म चाहिए, गर्मा गर्म.
हाँ साहब, हमारे यहाँ गर्मा गर्म ही मिलता है.
बघ रे नंदे, मी कशी ऑर्डर दिली जरा, दोन वडापाव ते गर्मा गरम वडापाव मी येताच ते घेऊन गेले सगळे. अरे बापरे, चंदू नाना आला आपल्या दुकानावरती. आता बघ कसे दोन गरम गरम वडापाव मिळतील आपल्याला. चल आपण थोडं बाहेर उभे राहू.
खूप भूक लागली हो, खूप फिरवला आज तुम्ही मला नाशिकमध्ये.
अरे हे तर काहीच नाही, मी तर असा फिरतो जशा पायाला माझी भिंगरी बांधली, गर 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 पाच मिनिटात अख्खं नाशिक फिरतो मी.
वडापावला कधी काय माहिती.
लीजिए साहब, आपका दो गर्मा गर्म वड़ा पाव.
Thank you thank you thank you.
नंद्या खा आता वडापाव, गरमागरम वडापाव आहे, घे.
बाप रे, एवढा मोठा वडापाव!
हा, आपलं तसं असतं म्हणून तर मी तुला इकडे आणलं. स्पेशल वडापावचं दुकान आहे म्हणून तुला इकडे आणलं मी. मस्त खा, ऐश कर जरा. तू पण काय याद करेगा, चंदू नाना से पाला पडा था. खा, मस्त मजा कर.
वा, मस्त वडापाव होता, खरंच मस्त वडापाव होता चंदू नाना.
अरे मी तर कायमच खातो. मी तर बर्गर खातो, पिस्ता खातो, पास्ता खातो, मी काय काय खातो.
नाही बा, आम्हाला वडापाव किंवा भजी पावच आवडतो, स्वस्तात मस्त होतं.
अरे खेड्याच्या येडा, स्वस्तात नाही होते, खूप पैसे लागतात. जम्बो किंग या.
बापरे, आता याचे पण पैसे जास्ती लागतील का?
अरे तू चिंता करू नको, मी पैसे देईल, नंतर हिशोब करू आपण.
नंतर हिशोब नंतर हिशोब म्हणतो, किती नाडेल काय माहिती बाबा हा.
ए छोटू, बिल लेके आओ.
ये लो सर आपका बिल.
नंद्या चल तू पुढे चल, मी आलो बिल देऊन.
माझ्यासमोर दे ना.
अरे येड्या, तू तुला समजत कसं नाही? तू जा ना पुढे, मी तुला नंतर सांगतो, तू जा पुढे.
अरे माझ्यासमोर का बरं बिल देत नाही तू?
अरे खेड्याच्या येडा, तुला काय अक्कल आहे का? पुढे जा, मग सांगतो तुला, नाही तर आपण नाडले जाऊ.
त्याला काय येडं करतो काय माहिती साला हा.
ए तीस रुपये का वडा, तीस रुपये बिल दिया तूने, हमने दो खाया, बीस रुपये हुआ.
साहब अभी पंद्रह रुपया हो गया, महंगाई का जमाना है. जम्बो किंग वड़ा पाव है, पंद्रह रुपया हुआ है एक वड़ा पाव का, तीस रुपया बिल हुआ आपका.
ले ले, ये थर्टी रुपीज ले. नंद्या कसा होता जम्बो किंग वडापाव?
छान तर होता बाबा, पण कितीचा होता रे तो?
अरे तू चिंता करू नको, माझ्या पन्नास हजार पगार आहे, तू कशाला चिंता करतो?
अरे तुझा पन्नास हजार पगार आहे, पण तू पैसे माझ्याच कडनं घेशील ना.
अरे नंद्या, तो तर व्यवहार आहे, तुझे पैसे तू करत, माझ्या वडापावचे पैसे मी देईल. आता फक्त मी देऊन दिले.
हा, मग किती पैसे दिले त्याला आणि माझ्यासमोर काय दिले नाही ते सांग मला आधी.
अरे खेड्याच्या येडा, तुला काय अक्कल आहे का? हे शहर आहे, इथे नाडले जातो आपण.
याच्यात काय नाडायचंय? वडापाव घेतला, पैसे दिले, याच्यात काय नाडले जाणार आहेत आपण?
अरे खेड्याच्या येडा, तुला समजत का नाही, शहरात असं चालत नाही.
मग काय गुपचूप गुपचूप बिल द्यावं लागतं? काय पण येडं बनवतोय खेड्याचं सर राहायला म्हणून असं फसवशील का मला?
अरे नंद्या, तुला कळत कसं नाही?
आधी मला सांग बिल किती झालं.
तो बोला ते ऐकलं नाही का तू?
तू मला पुढे पाठवलं ना.
अरे तुला पु- पुढे पाठवलं याचं कारण काय, जर आपण दोन जण राहिलो तर त्यांना आपल्याला टीप द्यावी लागते, वेटरला टीप द्यावी लागते. टीप मी एकटा होतो त्यामुळे मी एकट्याने टीप दिली. तू पण राहिला असं तुला पण टीप द्यावी लागली असती, म्हणून मी तुला पुढे पाठवलं.
बरं बिल किती झालं ते सांग.
बिल फाय हंड्रेड रुपीज झालं फक्त.
अरे मराठीत सांग ना यार.
अरे नंद्या, चिंता काय करतो तू? पाचशे रुपये बिल झालं फक्त.
पाचशे?
मग जम्बो किंग वडापाव होता, मिठी चटणी, तिखी चटणी, मिरच्या, कुडा, हे सगळं होतं ना त्याच्यामध्ये.
अरे एक वडापाव मध्ये माझ्या पोटाला पण काही लागलं नाही, पाचशे रुपये बिल सांगतो.
शहर मध्ये तर तसं असतं, तुला तर काही समजतच नाही. पाचशे रुपये तुझे नाही, आपलं दोघांचं पाचशे रुपये बिल झालं.
एक वडापाव किती लावता रे मग?
अरे या घडी घडी किंमत काय विचारतो? एक वडापाव दोनशे रुपयाचा.
एक वडापाव दोनशे. आता दोनशे रुपयाचा वडापाव तर दोघांचे चारशे रुपये झाले.
अरे खेड्यातला येडा म्हणून मी तुला सोबत आणत नाही. चारशे रुपये ते बिल झालं आणि शंभर रुपये त्या मुलाला टीप द्यावी लागते. शहरामध्ये आलं की वेटरला टीप देतात.
म्हणून मी तुला सांगितलं पुढे जाण्याचं, तुला पण शंभर द्यावे लागले असते.
आता तुम्हाला घरी गेलो अडीचशे रुपये देऊन टाक.
बाप रे बाप, अडीचशे रुपयाचा एक वडापाव.
अरे तू चिंता करू नको, माझ्या पन्नास हजार पगार आहे.
तुझ्या पन्नास हजार घाल चुलीत, मला काय नाही. मला उद्या गावी घेऊन चल माझ्या माझ्या.
अरे नंतर रागवू नको, मी तुझं बिल भरून दिलं असतं, पण व्यवहार काय म्हणतो, तुझ्या वडापावचं बिल तू दे, माझ्या वडापावचं बिल मी देईल.
चल गुपचूप घरी.